नमस्कार मित्रांनो, तर ही बघा आपली दिव्या इकडे डान्स करते. तर दिव्या एवढा डान्स का करते या? एवढी डान्स का करते?
असंच.
असंच का उड्या हाणतीस?
अशा.
येडच आहे निवळी. येडा असल्यावरच असलं असतंय निवळ. मोठं झालं तरी बी अक्कल नाही.
मी येडी नाही, मी येडी नाही.
निवळ मेंटेल.
हे कोणाला म्हणतेस तू मेंटल?
तुला म्हणते.
मी मेंटल नाहीच.
निवळ मेंटेल आहे तू.
मी मेंटल नाही ना.
वैशी सुद्धा काडीची अक्कल नाही आमच्या दिव्यात. इतकी आमची मेंटल दिव्या आहे बाई.
मेंटल आहे.
मग काय लय शान आहे का?
नाही, शाणी आहे मी, शाणी.
डावभर सायन्सचं वाचून खान खान शानी आहे तर. सायन्सचं पुस्तक घे, खाड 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 वाच. हिला वाचा सुद्धा येत नाही बघा दिव्याला. असली तर दिव्या आहे. नुसतं धिंगाणा घालायला सांगायला, बाकी काय येत नाही. धिंगाणा घालायला सांगायचं.
थांब.
बस शांत. तेवढं बोलाय तेवढं एक नंबर आहे महागारी. बस शांत.
अगं नुसतं शांतच म्हणले. हा हा. If
तेवढ्या वेळात ना खान खान एकच पॅराग्राफ तेवढाच वापरायचा, तेवढाच पाठ करून आला आणि तेवढं if you, if you, if you.
If you think you are outclassed, you are you got you you who got to think high to raise. You who got to be sure yourself before you can every win a prize.
तर आपली दिव्या तेवढंच वाचते बा, त्यापेक्षा दिव्याला काय सुद्धा येत नाही.
Life better, life better, better.
बरं, लाईफ लाईफ बेटर म्हणजे काय सांग बरं.
लाईफ बेटर म्हणजे माझी लाईफ लय चांगली असते, चांगली होणे. तू सांग, तू सांग, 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 सांग.
तू सांग, तू सांग.
सांग की, सांग की.
हे बघा हो का, अशी नुसतं भांडणे करण्यात एक नंबर पटायचा, तिला बाकी काय येत नाही.
सायचं मम्मी इंग्रजीचं वाचून दाखवलं.
जेवढं पाठ आहे तेवढंच पाठ, जेवढं पाठ आहे तेवढंच येत आहे, तेवढंच वाचते. आणि म्हणून मी इंग्लिश सायन्स वाचन दावले. बघू की किती पडते ती मार्क आता.
कशाला?
आता आली की टेस्ट जवळ.
आहे की उद्या, परवा.
हा, त्यात बघू आपण किती मार्क पडते ती, तू किती हुशार आहे ती. हम्म?
हा?
किती हुशार आहे कळतंय परत आम्हाला. आव शाळेत नेमकं सायन्स त्यात किती मार्क पडते ती, किती वाचा येते तुला, सगळा अंदाज लावतो आम्ही परत.
मी आहे सायकल काही लोक
ती येड तिकडं काय करतय?
मी आहे सायकल काही लोक मारतो शिकलो.
दाद्या काय करतोय?
पाठ करते मग माझ्याकडे पेपर पडणार. तुला सायकल जावा कशासाठी?
मराठीचा पेपर पाठ करतोय.
करतात?
हम्म?
कशासाठी करतात मुलं सायकलचा वापर?
सकाळ तर मग तीच ऐकते बघा मी, सायकलचा वापर वापर कशासाठी करते. सकाळपासून ऐकते ती, दुसरं काय ऐकतच नाही.
दुसरं सांगते. दुसरं सांगते की.
दुसरा सांग.
मुले सायकलचा वापर दुकानाला, दुकानात नाही हा, शाळेला, दुकानाला, आजी आजोबांना गोळ्या आणून देण्यासाठी करतात. आणि दुसरं काय आहे? सायकल चालवण्यामुळे कोणता व्यायाम काय, सायकल चालवण्या काय?
बघा, मराठी बी जमाना वाचायला.
अगं, ते मुळे मुळे सारखे येते ना. हा, सायकल चालवणाऱ्यांना वेगळा वेगळा व्यायाम करण्याची गरज पडत नाही असं का म्हटलेलं आहे? सायकल चालवण्यामुळे शारीरिक
तर हिला नुसता मोबाईल बघा सांगा, मोबाईल, बाकी काय नाही.
शारीरिक व्यायाम होतो म्हणून.
तर बाय बाय मित्रांनो, हिचं असं चालू राहणार आहे दिव्याचं.